जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्याला ठाऊक आहे की आपल्या भारतीय संस्कृतीत प्रत्येक सण, व्रत, उत्सव याला एक विशेष महत्त्व आहे. यामागे केवळ धार्मिक नव्हे तर आध्यात्मिक आणि सांस्कृतिक अर्थही दडलेला असतो. उद्याचा दिवस म्हणजे मंगळवार हरतालिका. या दिवशी माता पार्वतीची आणि भगवान शंकराची विशेष पूजा केली जाते. विशेषतः स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि वैवाहिक जीवन सुखी व्हावे म्हणून हरतालिका व्रत करतात. पण अनेक वेळा उपवास करणं शक्य नसतं. आजकालच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकाला उपवास करणं जमेलच असं नाही. म्हणून आज मी तुम्हाला एक अत्यंत सोपा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने घरात धन, धान्य, अन्नधान्य, पैसा आणि संपत्ती कधीही कमी पडणार नाही. आयुष्यातील अडथळे दूर होतील आणि महत्त्वाचं म्हणजे पुढील तेहत्तीस वर्षे आयुष्य सोन्यासारखं होईल असं शास्त्र सांगतं. हरतालिका म्हणजे काय? हर म्हणजे शंकर आणि ताळिका म्हणजे गौरी किंवा पार्वती. या दिवशी माता पार्वतीने कठोर तपश्चर्या करून भगवान शंकरांना पती म्हणून मिळवले. त्यामुळे हा दिवस स्त्रियांसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी देवी पार्वतीसह अन्नपूर्णा देवीचीही पूजा केल्यास घरातील अन्नधान्य, धन आणि समृद्धी वाढते. उपाय कसा करायचा? एक, उद्या सकाळी सूर्योदयाच्या वेळी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करा. दोन, घरातील देव्हाऱ्यात किंवा पूजास्थळी अन्नपूर्णा देवीची प्रतिमा, मूर्ती किंवा तांदळाच्या कटोऱ्यात ठेवलेला शंकर पार्वतीचा फोटो ठेवा. तीन, एका छोट्या पाटावर पांढऱ्या तांदळाचा थर लावा. चार, त्या तांदळावर हलकासा हळद कुंकू लावा. पाच, आता देवीसमोर अन्नपूर्णेश्वरी नमहा हा मंत्र अकरा वेळा म्हणा. सहा, देवीला गोड पदार्थ, साखर किंवा दुधातला नैवेद्य अर्पण करा. सात, आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक मुठं पांढरे तांदूळ देवीसमोर अर्पण करा. फायदे काय होतात? अन्नपूर्णा देवीच्या कृपेने घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. धन, संपत्ती, पैसा सतत वाढत राहतो. पती पत्नीमध्ये प्रेम, एकमेकांविषयी समजूत आणि आदर वाढतो. घरातील कलह, वाद, अडथळे हळूहळू नाहीसे होतात. पुढील तेहत्तीस वर्षे जीवन सोन्यासारखं सुखी आणि समृद्ध होतं. शास्त्रीय आधार. अन्नपूर्णा स्तोत्रामध्ये स्पष्ट म्हटलं आहे की अन्नपूर्णा देवीच्या पूजेमुळे सर्व प्रकारची समृद्धी आणि समाधान लाभतं. याचं कारण म्हणजे देवी अन्न, धान्य, अन्नधान्य, समृद्धी आणि समाधान यांची अधिष्ठात्री आहे. हरतालिकेच्या दिवशी केलेली पूजा तिच्या कृपेसाठी सर्वात फलदायी मानली जाते. मित्रांनो, उद्याचा हरतालिका मंगळवार तुमच्यासाठी सुवर्णसंधी घेऊन आलाय. तुम्ही उपवास केला नाही तरी चालेल, पण फक्त एक मुठं तांदूळ अन्नपूर्णा देवीला अर्पण करा आणि तिचं नामस्मरण करा. हे केल्याने तुमच्या जीवनात सुख, समृद्धी वाढेल, घरात नेहमी आनंद राहील आणि देवीचा आशीर्वाद तुमच्या परिवारावर राहील. म्हणूनच उद्या हा उपाय नक्की करा आणि देवी अन्नपूर्णेचं स्मरण करत जय अन्नपूर्णा माता असा जप करा. जय जय स्वामी समर्थ.